नमस्कार, माझे नाव केतकी सुभाष मोहिते, माझे गाव एकोणी. आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल सांगणार आहे. राजर्षी शाहू एक खरे लोकशाहीवादी आणि समाजसुधारक मानले जातात. शाहू महाराज एक सक्षम राज्यकर्ता होते. त्यांनी त्यांच्या राजवटीत अनेक पुरोगामी धोरणे यशस्वीपणे राबवली. सन अठराशे चौऱ्याण्णवमधील राज्याभि त्यांच्या राज्याभिषेकापासून ते सन एकोणीसशे बावीसमधील त्यांच्या निधनापर्यंत त्यांनी राज्यातील मागास जातीतील लोकांसा लोकांसाठी काम केले. जातपंथाची पर्वा न करता सर्वांना प्राथमिक शिक्षण देणे हे त्यांचे सर्वात महत्त्वाचे प्राधान्य होते. राजर्षी शाहू महाराजांच्या जीवन परिचयाबद्दल सांगायचे झाले तर शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत, त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव उर्फ आप्पासाहेब, तर आईचे नाव राधाबाई असे होते. कोल्हापूर संस्थानाचे चौथे राजे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी यशवंतरावांना दत्तक घेतले व शाहू हे नाव ठेवण्यात आले. सन अठराशे एकोणनव्वद ते अठराशे त्र्याण्णव या चार वर्षाच्या कालखंडात धारवाड येथे शाहू महाराजांचा शैक्षणिक व शारीरिक विकास झाला. शिक्षण घेत असताना एक एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी ब बडोद्याच्या गुणाजीराव खानविलकर यांच्या लक्ष्मीबाई या मुला मुलीशी शाहू विवाहबद्ध झाले. त्यावेळी त्यांचे वय सतरा वर्षे होते, तर लक्ष्मीबाई यांचे वय बारा वर्षाहून कमी होते. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांचा राज्यारोहण समारंभ झाला. राज्याभिषेक झाल्यानंतर एकोणीसशे बावीस सालापर्यंतच म्हणजे ते गेल्या अठ्ठावीस वर्षे कोल्हापूर संस्थानाचे राजे होते. राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याबद्दल सांगायचे झाले तर शाहू महाराजांनी बहुजन समाजास बहुजन समाजात शिक्षण प्रसार करण्यावर विशेष भर दिला. त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा काढली. अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टीने त्यांनी सन एकोणीसशे एकोणीस साली सुवर्ण व अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवणे यावर बंदी केली. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आपल्या राज्यात आंतरजालीय विवाहाला मान्यता मिळवून देणारा कायदा केला, तर इसवी सन एकोणीसशे सतरा साली विधवा पुनर्विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. अस्पृश्य बहुजन समाजाला बहुजन समाजाला बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत भाग घेता यावा म्हणून त्यांनी इसवी सन आठ इसवी सन एकोणीसशे सोळा साली निपाणी येथे डेक्कन ओ रयत ओसियन्स ही ही संस्था स्थापिली. वेदोक्त मंत्र म्हणण्याच्या अधिकारावरून घडलेले वेदोक्त प्रकरण हे शाहू महाराजांच्या काळातच घडले. महाराजांना राजश्री ही पदवी त्यांच्या राज्याभिषेकाच्या प्रसंगी शास्त्रगुरूने दिली, तर छत्रपती ही पदवी इंग्लंड इंग्लंड साम्राज्याची राणी व्हिक्टोरिया हिने बहाल केली. या महाराष्ट्राला तीन प्रमुख समाजसुधारकांचा वैचारिक वारसा लाभला असल्यामुळे या महाराष्ट्राला शा फुले शाहू आंबेडकर फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असे म्हणतात. शाहू महाराजांनी शाहू महाराजांनी खा काही शाळा सुरू केल्या, त्या खालीलप्रमाणे: एक प्राथमिक शाळा, दोन माध्यमिक शाळा, तीन पुरोहिती शाळा, चार युव युवराज किंवा सरदार शाळा, पाच पाटील शाळा, सहा उद्योग शाळा, सात सांस्कृतिक शाळा, आठ सत्यशोधक शाळा, नऊ डोंबारी मुलांची शाळा, दहा बालवीर शाळा, अकरा कला शाळा इत्यादी शाळा त्यांनी सुरू केल्या. शाहू महाराजांचा सव्वीस जून हा जन्मदिवस महाराष्ट्रात सामान्य न्याय दिवस म्हणून पाळला जातो. त्या दिवशी सार्वजनिक कार्यक्रम होतात. अशा या माझ्या राज्याची प्राणज्योत मुंबई येथे सहा मे एकोण एकोणीसशे बावीस साली मावळली. धन्यवाद.